हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हे जे छोटंसं मांजराचं पिल्लू दिसते ते आमच्या घराच्या बाजूला कोणीतरी आणून सोडलं होतं. त्याला व्यवस्थित चालता पण येई नाही. काळं मांजर म्हणते ती पाळलेलं चांगलं असते हो. काय माहिती चपाती खातं एवढं छोटंसं असून. सर सर खाऊ दे खाऊ दे रे, खाऊ दे खाऊ दे.
भुक्याजलंय काय
भुक्याजलंय बाई, कसं सोडू वाटलं असेल एवढं छोटंसं पिल्लू बकी.
बारीक तुकडा करते, त्याला खायला येत नाही.
भुक्याजलंय हो. अहो ते हात लावू दे नाही.
त्याला वाटतं घेऊन जाते.
त्याला डेंजरच मांजर आहे. एवढासा जीव आहे अंगावर.
बिचारा भुक्याजलंय, कसं कसं सोडून देऊ वाटलं असेल हो बघा की किती छोटंसं आहे.
बारीक इकडचा तुकडा बारीक करून टाकतील.
<laughs> बरं खा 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 खा, दमू नको रे बाळा त्याला,
कार्टूनच आहे. चिडलं रागीट आहे का त्यामुळे सोडलं असं.
दमू नको ऐश्वर. हो कडक आहे बरं का हो, आहे का नाही?
काय माहित कडक आहे का कसलं.
होय तर पहिल्यांदा आल्या आल्या चपाती खाते, पण परत दूध ठेवायला लागलं का नाही चपातीला तोंड लावत नाही ते, नुसतं दूध पाहिजे म्हणतात.
पांढरे केस कसे काय आले त्याला? काय टायमाचं सारखं आहे.
बोलू नको, डिस्टर्ब करू नको त्याला. <laughs> कसं ओ करतय ती बघ.
पाऊस पाऊस नाही येत आता.
बोल बरं बघू अजून. हा
मिव मिव.
<laughs> डिस्टर्ब करू नको म्हणतोय. म्हणे
काय नाव ठेवायचं?
त्याला कुस्करून ठेवते थांब चपाती.
नाव काय ठेवायचं?
काय नाव ठेवायचं तूच ठरव आता.
आपण का टाम होता ते शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आठवला का?
टॉमीच नाव होतं अरे त्याचं.
त्याचं टॉमी नाव होतं. तर किती कमेंट आलं? तर तीन आलते वाटते. काय काहींनी लिहिलं तर काय लिहिलं रे, दोन जणांनी टॉम लिहिलं, एकानं लिहिलं ओरिओ.
ओरिओ. हा ओरिओ नको, ओरिओ नको रे, डॅडीला विचार बरं.
ठेवू का ओरिओ? त्यांचं काळ ऑरी ऑरी ऑरिओ नको,
जेनी ठेवूया, जेनी नाव छान वाटतं.
मांजरे नाही
मला नाही समजत.
ओरिओ ओरिओ.
आजूला विचार.
आज्जू ह्याचं नाव काय ठेवायचं?
हो. हा
ह्याचं नाव काय ठेवूया?
त्याचं त्याचं नाव काय ठेवायचं?
हा सुचवा बरं एखादं. पार्लेजी.
ओरिओ नको मी पण हे पार्लेजी काय तरीच.
स्ट्रीट डॉग फ्लूट आहे ना.
लहान वयातच म्हातारा झालं की.
गोर कलियुग आला.
ए तुला काय नाही.
अयो त्याला दात नाही आधीच.
चावल राहू द्या, खाऊ द्या, भुक्याजलंय ते. कधी सोडलंय काय माहिती.
जाऊया की डोंगरावर फिरायला.
अरे पुस करते मला आता.
अहो चावल
त्यानं ती सोडलं असेल ना रे.
मग काय तर.
कडकले आहे म्हणून.
कडक आहे कडक आहे.
एक छत्रपती आला तू माहित आहे नाही एक मम्मी असताना बघ येत
चिडलं.
हो.
होतो.
अहो दरवाजावर चढायचं, स्पायडरमॅन होता.
त्याच्यातली प्रजाती आहे. खा, त्याच्यातली प्रजाती आहे रे ती.
हम्म.
गोंजरा बरं ते भेले.
हम्म, खा खा.
ती शांत झालं का नाही, त्याच्या पायात काय झाले ते बघूया बरं का हो.
नाही.
काटा मोडला असणार आहे.
अहो ते दुखत असेल त्याला बाहेर पडल्यावर, बरोबर.
हां, काटाड्यात सोडलेलं ना बाबू कोणतरी, काटाड्यात होत आहे ना, तेच काटा मोडला असेल हो पायात त्याच्या.
इथं म्हणजे इथं मला दिसलं खेळताना,
हां हां,
तिथं चावतंय काय
माझा बॉल गेलता तिथं, म्हणलं काळं काळं काय हालतंय बघतो तरी पळतंय तिथलं.
ते ते उजव्या पायाला.
बघा, नाही तर चिंट्याची गँग घेऊन जायची आमचं जाय म्हणून.
<laughs>
चिंटू ना, चिंटू आला नाही का अजून?
नाही आला रे चिन ठेवलाय पण आता येईना तो काय.
त्याचं नावचा आंबा ठेवलाय की अजून.
ना चिंट्याची गँग आली की म्हणायचं माकडालाच पिल्लू जाय घेऊन जायचं.
हं?
ही चुकून बाहेर राहील.
हो सांगा काय टॉमी नाव ठेवूया का?
मग थांबा थोडे दिवस, नाहीतर त्या झॉम्बी सारखं झॉम्बी टीव्ही नर पण झालं मादी पण झालं आणि झॉम्बी सूट होते.
झोपी सारखं आहे.
हा
डोंगरावर जाय नाही, क्रिकेट खेळा डोंगरराव, क्रिकेट खेळा मॅम. मम्मी सांग की डॅडींना.
बघू तुझं तुला.
बरं व्हिडिओ बास करते, माझं एडिटिंग राहिले थोडंसं. दूध चपाती कुस्करलेली खायला लागला हो. ए ऐश्वर, त्याला म्हटलं फोन करून बोलव. अगोदर जर भेळ बनवून ठेवावी तर मग असे एकदम चुरमुरे सगळे असे चिंबक झाल्यासारखं होतेत ना. बाजार करून आले, कंटाळा आला, जरा वेळ बसले आणि ऐश्वर तिथं बाजारात भेळ मागत होता. मग त्याला म्हटलं तिथं भेळ बाजारात घेण्यापेक्षा घरीच बनवते. मग येताना चुरमुरे म्हणजे भेळचं सामान घेऊन आले आणि आता भेळ बनवायला लागले. मग अशीच आलेल्या बनवणार होते, पण अण्णा गेले होते इथं खाली. मग म्हटलं अण्णा आल्यानंतरच बनवूया, म्हणजे सगळेजण मिळून खाता येते. तर आता इथं भेळेचं सगळं सामान मी रेडी करून ठेवलं आहे, फक्त त्यांची वाट बघत होते. म्हटलं आल्यानंतर मिक्स करायचं लगेचच. टोमॅटो चिरलेत, कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर आणि हे साईडनं जे दिसतंय ना, ए बॅटरी घेऊन जा बाळा, नाहीतर राहू दे जायचं.
माझा बॉल बाहेर गेलाय, मी आणायला चाललेलो आहे. काय
बॅटरी घेऊन जा, अंधाराचं बाहेर जाऊ नकोस. काय थांब गप्प बस.
नाही
आणि हे साईडनं जे दिसतंय ते चिंच गुळाचं पाणी केलेलं आहे, चिंच आणि गुळ मस्त लागते अशी भेळ.
चुरमुरे मिक्स करून ठेवलेत. तर होतं आहे अजून अण्णांचं म्हणून थांबले मी. बाहेरचं शक्यतो जास्त करून ऐश्वरला नाही देत मी आणि नाही फारसं मागत, पण आज म्हटला की नाही मम्मा मला भेळ घ्यायची. आता जाऊ नको अंधाराचं बाहेर, भास्कर खेळायचं. मी भेळ बनवली. आजूचं झालं की मला सांग, आजूचं झालं की मला सांग, मिक्स करून देते मग पटकन.
तुझं काय आहे बघ की, काय आहे बघ की.
काय हा चोर बाबू चुरमुरे खातोय. प्लेटमध्ये घेऊन खा मग, प्लेटमध्ये घे आणि खा.
नाही भेळ कर.
एवढा कंटाळा आलाय आज बाजारात फिरून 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 वेळ झाला जरा बाजारात आज. थांब बाळा.
टाकणार ह्याच्यात टाकलं लवकर.
हो टाकायचंय. आजूच झालंय का बघ बरं,
आजू झालं तुमचं?
सांग मला झाल्यानंतर. तर चला मस्त अशी भेळ बनवली. भेळ खातो आता अगोदर आणि मग नंतर भाज्या हे साईडला काढून ठेवायचे. पिशव्या बाजारच्या आणून तशाच ठेवलेल्या आहेत. भाजी पण निवडायची आणि स्वयंपाक काय एवढा फारसा नाही बनवायचा, कारण भेळ खाल्ली की जास्त करून स्वयंपाक नाही लागत. थोडासा स्वयंपाक काहीतरी बनवणार मग नंतर.
ए माझा फोन मला असू दे.
लगेच देते की.
नाही
बाबा ही प्लेट ठेव जा तिथे.
थांब ना.
हा ठेवते ठेव.
बाबू तिखट झाली खरं, जरा चटणी टाकली मी.
तिखट कुठं आहे तेव्हा नाही?
नाही ना, त्याच्यासाठी
होय बाबा तिखट आहे.
थोडी ना.
त्याच्यासाठी लय झणझणीत नाही केली बाबूसाठी.
हां
बाबूसाठी लय झणझणीत नाही केली म्हणलं. आणू का चटणी टाकून तुम्हाला?
नको नको,
नको ना, बस.
मग थोडी टाक बरं.
पंखा सोड,
चटणी का? थांबा आणते.
थोडी टाकायची,
पंखा सोड.
हां
लई बी नाही बरं. ठेव.
चमचा ठेवा त्यात मिक्स करायचं. हो तुम्हाला पण तिखट टाकू द्या का? का बास आहे बघा.
नको, बस आहे.
पेरू आणलं लय स्वस्त होतं.
घ्या लवकर सोडून, म्हणजे मला मॅच बघायला जायला, मॅच बघत बसायला जाईल.
पहिली मॅच पण जिंकली.
झाली यांची लगेच क्रिकेटबद्दलची चर्चा सुरू झाली. आमच्या घरात सगळ्यांना क्रिकेट मॅचबद्दलचं खूप वेड आहे आणि माझं चाललं होतं की संध्याकाळी जेवणामध्ये काय बनवू. देवाला नारळ फोडला होता, त्याचंच थोडंसं ओलं खोबरं होतं. खोबरं पटकन चिरलं बारीक एकदम, दोन त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आणि थोडेसे शेंगदाणे घातले, कारण आज झटपट चटणी बनवायची होती मला, जास्त काय त्यामध्ये घालत बसले नाही. एक इंच आल्याचा तुकडा, थोडासा लसूण घालून आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घेतलं. खोबऱ्याची चटणी बनवायचे बरेचसे प्रकार आहेत, पण आज जरा वेगळ्या पद्धतीनं बनवले आणि त्यावरती चांगली एकदम तडतडीत अशी फोडणी दिली. फोडणीमध्ये पण जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग चांगला वरून तडका घातला आणि झाली चटणी तयार पाच मिनिटात. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. संध्याकाळी काही फारसा स्वयंपाक नाही बनवावा लागत आणि मगाशीच त्यामध्ये भेळ खाल्ली होती. तर आज संध्याकाळचा बेत आहे खोबऱ्याची चटणी आणि आप्पे. तर आप्पे मी कशापासून बनवलेले आहेत हे तुम्हाला माझ्या रेसिपी चॅनलवरती पाहायला भेटेल आणि याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा. तर खूप छान एकदम मऊ सॉफ्ट असे आप्पे झालेले आहेत पहा. अजून यातलं बरंचसं मिश्रण उरलेलं आहे, त्याचे पण आप्पे बनवायचे आहेत. तर व्लॉग मी आजचा इथंच थांबवते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्याच नवीन एका छानशा व्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.